पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार शहर वाहतूक शाखेच्या वतीनं साखरपेठ परिसरात रात्री 10 वाजता विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली.
मद्यपान करून गाडी चालवून अपघात होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. मागील आठवड्यात पुण्यात अशीच एक घटना घडली, त्यामुळं सर्वत्र मोठी खळबळ उडाली. या अनुषंगानं सर्वत्रच दक्षता घेण्यात येत असून सोलापुरात देखील या पार्श्वभूमीवर मोठी खबरदारी घेण्यात येते. सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार सोलापूर शहरातील साखरपेठ परिसरात रात्री 10 वाजता वाहतूक शाखेच्या वतीनं विशेष तपास मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत विशेष करून ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कारवाईवर विशेष लक्ष देण्यात आलं. या कारवाईत 15 ते 17 जणांवर कारवाई करण्यात आली. तसंच अल्पवयीन मुलं विनापरवाना गाडी चालवणं अशांवर देखील कारवाई करण्यात आली. पुण्यासारख्या घटना सोलापुरात घडू नये यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत असून सोलापूर शहरातील विविध भागात अशा प्रकारे मोहिमा राबवण्यात येणार आहेत.